शब्दांच्या शृंखला विरघळताना मन भावनांचाही ठाव घेतो. सुखदुःखाच्या वळणवाटांना मन आसवांनाही वाव देतो. जगायचं कसं याची प्रेरणा मिळते ती लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या व्यक्तिमत्वातून. नमस्कार, माझं नाव श्रीमती स्नेहल हिरालाल रगडे. आधुनिक महाराष्ट्राच्या पोलादी पायाभरणीमध्ये या भूमीतील अनेक युगपुरुषांनी आपलं योगदान देऊन दीपस्तंभाचं कार्य केलं आहे. त्या दीपस्तंभापैकी एक म्हणजे आपले साहेब. माननीय दौलतराव श्रीपतराव देसाई उर्फ लोकनेते बाळासाहेब देसाई या क्रांतीसूर्याचा उदय झाला दहा मार्च एकोणीसशे दहा रोजी विहे या गावी, म्हणजेच त्यांच्या आजोळी. सह्याद्रीच्या कुशीत रत्न जन्माला आलं, मरळीच्या मातीने त्यास पैलू पाडिलं. आपल्या कर्तृत्वाने ते उजळू लागलं आणि लोकनेते म्हणून प्रसिद्ध झालं. मरळी हेच ते गाव जिथं आपल्या लोकनेत्याचं बालपण गेलं. या गावात वाढलेला दौलत हा महाराष्ट्राची सच्ची दौलत ठरला. धिप्पाड शरीरयष्टी, पायघोळ धोतर, खादीचा नेहरू शर्ट, डोक्यावर गांधी टोपी, खादीचा कोट, पायात कोल्हापुरी चपला असा साधारण वेश असणारा हा दौलत म्हणजेच महाराष्ट्राचे माजी मंत्री व तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके लोकनेते दौलतराव श्रीपतराव देसाई उर्फ बाळासाहेब देसाई. सह्याद्रीच्या कुशीत सातारच्या रांगड्या मातीत वाढलेलं आणि भल्या भल्यांना पुरून उरलेलं इतिहासाचं एक पान म्हणजे आपले लोकनेते बाळासाहेब देसाई. लोकनेते बाळासाहेब देसाई म्हणजे महाराष्ट्राचं यशवंत, गुणवंत, वरदवंत असं प्रभावी नेतृत्व. महाराष्ट्रात अगदी शून्यातून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करून राज्याच्या अनेक पदांची धुरा सांभाळत अगदी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत गवसणी घालून सुद्धा अत्यंत साधारण राहिलेला, स्वच्छ राहिलेला एक चारित्र्यसंपन्न असा व्यक्ती. एक उत्तम प्रशासक, एक उत्तम समन्वयक, साहित्यप्रेमी, क्रीडाप्रेमी, कलाप्रेमी आणि एक उत्तम माणूस म्हणून ओळखला जाणारा आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार असणारे आपले सर्वांचे लाडके लोकनेते बाळासाहेब देसाई.
आज आपण आलेलो आहोत इथे साहेब, आपले साहेब म्हणजे लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या स्मारकास भेट देण्यासाठी. या स्मारकाचं मुख्य आकर्षण म्हणजे साहेबांची समोर असलेली ही प्रतिमा. या प्रतिमेमुळे या स्मारकास विशेष असं रूप प्राप्त झालेलं आहे. या स्मारकाला भेट दिल्यानंतर आपल्याला बाळासाहेब देसाई यांचा पूर्ण जीवन प्रवास, त्यांचा राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक केलेलं कार्य या सगळ्याचा परिचय होणार आहे.
चला तर मग जाणून घेऊया लोकनेत्यांचा जीवन प्रवास. छोटा दौलती शाळेत अगदी हुशार आणि चुणूकदार होता. पुढे लोकनेत्यांनी वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं. काही वर्ष त्यांनी कराड सातारा येथे वकिली सुद्धा केली, परंतु त्यांची राजकारणातली असलेली ओढ त्यांना काही शांत बसू देत नव्हती. एकोणीसशे चाळीसमध्ये प्रथम त्यांनी जिल्हा लोकल बोर्डाच्या निवडणुकीत सहभाग घेतला आणि आपल्या वक्तृत्व, हजरजबाबी भाषाशैली व उत्तम नेतृत्वामुळे पहिली निवडणूक जिंकली सुद्धा. पुढे एकोणीसशे बावन्नमध्ये पाटण तालुक्याच्या मतदारसंघातून आमदार म्हणून विधानसभेत ते निवडून आले. स्वतःच्या विकास कामांचा धडाडा त्यांनी सुरूच ठेवला होता आणि लोकांच्या मनावर राज्य गाजवलं होतं. साहेब बांधकाम खात्याचे एकोणीसशे सत्तावन्नमध्ये कॅबिनेट मंत्री झाले. त्यांनी त्या खात्याचा बारकाईने आणि तौलनिक अभ्यास केला.
त्यांच्या या कॅबिनेट मंत्रिपदाच्या काळामध्ये मुंबई गोवा हमरस्ता, भुईबावडा व करूळसारखे घाट रस्ते, किल्ले व खेड्यांकडे जाणारे रस्ते, पूल, कालवे इत्यादी कामे त्यांनी केली. कोयना धरण योजनेला आर्थिक, प्रशासकीय व मनुष्यबळ इत्यादी सर्व प्रकारची मदत मिळवून देण्यात त्यांनी पुढाकार घेतला. आपल्या लाडक्या नेत्याचं कर्तृत्व जाणून घेऊया माननीय मुख्यमंत्र्यांच्या उद्गारातून.
समाज राजकारणावर ठसा उमटवणाऱ्या काही प्रमुख परिवारांमध्ये आज देसाई परिवाराचा समावेश आहे. तीन पिढ्या समाजकार्यासाठी हा परिवार या ठिकाणी समर्पित आहे आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये बाळासाहेब देसाईंचं जे योगदान आहे ते योगदान अधोरेखित करण्याकरताच हा गौरवाचा त्यांचा प्रस्ताव या ठिकाणी या सभागृहासमोर मी मांडतोय.
महाराष्ट्र राज्याचे पहिले शिक्षण मंत्री होण्याचा बहुमान सुद्धा याच क्रांतीसूर्याला मिळाला. ते पहिले शिक्षण मंत्री असताना त्यांनी अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले. एकोणीसशे साठ मध्ये ज्या पालकांचं वार्षिक उत्पन्न रुपये बाराशेच्या आतमध्ये आहे अशा आर्थिकदृष्ट्या मागास पालकांच्या मुलांना सर्व शिक्षण मोफत देण्याची योजना म्हणजेच तुम्हा आम्हाला परिचित असणारी ई बी सी योजना त्यांनी सुरू केली. कोल्हापूर येथे शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेत त्यांचं मोलाचं योगदान होतं. याशिवाय त्यांनी सैनिकी, तांत्रिक ग्रामशिक्षणाला अधिक महत्त्व दिलं. प्राथमिक आणि माध्यमिक शाळा खेड्यापाड्यात, तंत्रशिक्षणाच्या शाळा जिल्ह्या जिल्ह्यात सुरू केल्या. तुम्हा आम्हाला परिचित असणारं हे व्यक्तिमत्व इथे थांबणारं नव्हतं. त्यांनी एकोणीसशे बासष्ट त्रेसष्ट मध्ये कृषी खात्याची कृषी खात्याच्या मंत्रिपदाची धुरा सांभाळली. कृषी मंत्री असताना त्यांनी शेती सुधारणेच्या अनेक योजना कार्यान्वित केल्या. शेतीसाठी बडिंग योजना, विहीर खोदाई, पाणी उपसण्यासाठी तगाईवर इंजिन देणे, नव्या जातीच्या पिकांचं संशोधन, अन्नधान्ये, कडधान्य, फळबाग, नगदी पिकं वाढवणं, देवीराज लांब धाग्याच्या कापसाची योजना इत्यादीमधून त्यांनी शेतकऱ्यांना फायदा करून दिला. त्याचबरोबर कोल्हापूर येथे त्यांनी कृषी महाविद्यालयाची स्थापना केली ती जून एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये. नेते बाळासाहेब देसाई यांनी आपल्या वडिलांकडून घेतलेला वसा आणि लोककल्याणाची पेटवलेली मशाल ही आपल्या सर्वांच्या लाडक्या लोकनेत्याकडून म्हणजेच माननीय श्री शंभूराजे देसाई यांच्या कारकिर्दीत अजूनही अविरतपणे तेवत आहे. एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या काळात बाळासाहेब गृहमंत्री झाले. त्यांनी मधुसूदन गोळीबार, औरंगाबाद स्फोट इत्यादी प्रकरणात विघातक शक्तींना कठोर शासन दिलं. प्रशासनामध्ये दरारा आणि कडक शिस्त निर्माण करणारे लोकमंत्री म्हणून त्यांची नेहमीच ख्याती होती. अकरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट साली पाटणवर काळाने घात घातला आणि पाटणला एका विनाशक भूकंपाला तोंड द्यावं लागलं. पाटण म्हणजे बाळासाहेबांचा स्वतःचा मतदारसंघ. भूकंपाने केलेली स्थिती पाहून बाळासाहेबांना अगदी गलबलून आलं होतं. अनेक घरं उद्ध्वस्त झाली होती. परंतु आपल्या लाडक्या लोकनेत्यांनी धीर सोडला नाही. आपल्या मतदारसंघाला रुबाबदार नेता म्हणून त्यांनी पुन्हा एकदा पाटणला उभा करण्याचं काम केलं. मात्र त्यांनी एक नेता म्हणून अतिशय अव्याहतपणे आणि तळागाळातील लोकांपर्यंत मदत पोहोचवली. सह्याद्री पर्वता एवढं महान असं योगदान देणाऱ्या आपल्या सर्वांच्या लाडक्या लोकनेत्याने अखेरचा श्वास घेतला तो चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी आणि सर्व महाराष्ट्र दुःखाच्या सागरात विलीन झाला.
आपल्या प्रदीर्घ राजकीय जीवनात राज्याच्या विकासाचा आलेख उंचवणारे राज्याचे माजी गृहमंत्री लोकनेते बाळासाहेब देसाई यांचं राज्यासाठी योगदान हे खरंच खूप महान होतं आणि वाखाणण्यासारखं होतं. भूकंपग्रस्तांसाठी केलेलं उत्कृष्ट काम असो व लोककल्याणाची केलेली कामं असो किंवा त्यांनी राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रात दिलेलं योगदान असो, या सगळ्या कामामुळेच स्वातंत्र्य सेनानी प्रल्हाद केशव अत्रे म्हणजेच प्र के अत्रे यांनी त्यांचा गौरव करण्यासाठी लोकनेता म्हणून पदवी दिली आणि तिथून पुढं तुम्ही, आम्ही, आपण सर्वजण त्यांना लोकनेते बाळासाहेब देसाई म्हणूनच ओळखू लागलो. प्रेमळ, अभ्यासू, कर्तव्यदक्ष, चिकाटीने काम करणारा, प्रामाणिक, सर्वांच्या मदतीसाठी नेहमीच धावून येणारा असा नेता पुन्हा होणे नाही.
अशा या नेत्याला माझे कोटी कोटी अभिवादन.